काही प्रश्न विचारतोय. आपण बिनारे साहेब या नेरळ मंडळाच्या निवडणुकीच्या प्रमुख आहात. आज आम्ही पाहतोय की तिन्ही मंडळाचे अध्यक्ष ही गेल्या 3-4 वर्षामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये आलेले आहेत. याविषयी आपलं काय मत आहे? अन्य पक्षातून भारतीय जनता पक्षामध्ये आलेले आहेत, त्यामुळे आम्हाला एक असे मेसेज आहे दुपारी की जुन्या कार्यकर्त्यांना डावललं जात आहे.
आपण छान प्रश्न विचारलेला आहे. या संदर्भामध्ये जुने जे सन्माननीय आमचे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, नेते मंडळी आहेत, यांचा सन्मान भारतीय जनता पक्ष निश्चित करते आणि याच्या पुढेही करेल. आणि कोणालाही असं डावलण्याचा विषय नाही. कुठे चर्चा होत असेल तर ती चुकीची आहे. आम्ही त्यांचा आदर करूनच पुढे जातो आणि म्हणूनच या ठिकाणी आज सन्माननीय नरेशजी मसने यांच्या अध्यक्षपदाची घोषणा करण्यापूर्वी आमचे 60 वर्षाचे तरुण, काय नाव त्यांचं, प्रवीण पोलकप साहेब, पहिले त्यांचा केक कापायला गेलो, 60 वर्षाचं त्यांचं वाढदिवस म्हणून, आणि त्यांचा पहिले सन्मान केला आणि नंतर आम्ही आलो. त्याच्यामुळे समोर उदाहरण आपल्याला आहे की जुन्या जाणत्या कार्यकर्त्यांचा आम्ही सन्मान करणारा भारतीय जनता पक्ष आहे आणि नवीन आले त्यांनाही उभारी देण्याच्या संदर्भात भारतीय जनता पक्ष अग्रेसर आहे.
पक्ष हा देशभर विस्तारतोय आणि कुठेतरी 100% स्वतःच्या बळावर सिद्ध करण्याकरता गेले अनेक येऊ पाहतोय. यामुळे एका विशिष्ट मोठ्या एरियामध्ये कमी पदाधिकारी कसे करतात, मंडळ छोटी केली तर अधिक पदाधिकाऱ्यांना काम करण्याची संधी मिळेल आणि पक्ष छोटा स्पॅन असेल तर अधिकाधिक तळापर्यंत नेता येईल. या एका भूमिकेमुळे भारतीय जनता पक्षाने अशा प्रकारची रचना केलेली आहे. ती काश्मीरच्या कन्याकुमारी देशभर केलेली आहे, नुसती कर्जत आणि उत्तर रायगड करता नाही. एक भविष्यातील स्ट्रॅटेजी, भविष्यातील दूरदृष्टी ठेवून पक्षाने ही संघटना रचना उभी केली.
तुम्ही सांगितलेलं आहे, परंतु आम्हाला असं दिसतंय की तुम्ही एक काय भविष्यात टार्गेट ठेवून यांची निवड केली आहे. एक उदाहरण द्यायचं तर नरेश मसने हे नेरळ जिल्हा परिषद गटासाठी इच्छुक आहेत जिल्हा परिषद निवडणुकीसाठी, त्या दृष्टीने आपण ही तयारी आहे काय?
निवडणूक डोळ्यासमोर ठेवलेली नाही, त्यांना संघटनात्मक काम करायचं आहे. ते करताना पक्षाने जर उमेदवारी दिली तर welcome आहे. त्यांची जबाबदारी ही आहे की दोन जिल्हा परिषदेमध्ये भारतीय जनता पक्षाचं जिंकण्याचं संघटन उभं करणं ही संघटनात्मक जबाबदारी आहे. त्याच्या निवडणुकीला दिलेली जबाबदारी नाही. पक्षाने जर विचार केला तर त्यांना बोनस ठरेल त्याला. पण आता आम्ही फक्त संघटना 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 या विषयात आम्ही आता डोळ्यासमोर ठेवून काम करतो.
मला पक्षाने जी जबाबदारी दिली आहे ती पूर्णपणे कार्यकर्त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करेन आणि हे प्रामुख्याने विषय असतील.
जे नेरळ मंडळामध्ये ते सर्व प्रामाणिक ठेवण्याचा प्रयत्न करेन.
आजच्या चांगलं काम गेल्या 3 वर्षा केलं, त्यांना पुढे कशा पद्धतीने प्रपोज प्रोजेक्ट करणार भविष्यात भारतीय जनता पक्ष?
भारतीय जनता पक्ष कुठल्याही कार्यकर्त्याला वाऱ्यावर सोडत नाही. राजेश भगत यांच्या कामाची दखल घेऊन त्याला जिल्हा स्तरावर त्यांच्या आवडीचं जे काम आहे ते त्या काम निश्चितपणे पक्ष पुढील काळात देईल.
आहेत त्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. मग कर्जत विधानसभेचं आपण पकडलं तर तिथले नगर परिषद असेल, नगरपंचायत असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्थानिक पदाधिकारी यांना निर्णय घेण्याचे अधिकार हे पक्ष देत असतो आणि पक्षाचे ज्या पद्धतीने आदेश येईल त्या पद्धतीमध्ये स्थानिक लेवलला कशा पद्धतीतली महायुती करायची किंवा स्वबळावर लढायचा हा निर्णय त्यावेळेला घेण्यात येईल.
गेली 2 वर्ष SCOच नाही आहे, देवेंद्रजी मुख्यमंत्री म्हणून काम करतायत. ही परिस्थिती अशी की सगळ्या तालुक्यातल्या मुलांना सह्या कुठं घ्यायचा, SCO attachment कुठं घ्यायचं, ही मोठी समस्या. 2 वर्षामध्ये आपला कार्यकर्ता म्हणून फॉर्म भरून घेतला, सह्या घेतला, त्यांचं पोलीस व्हेरिफिकेशन झालं, परंतु नियुक्ती का होत नाही?
तर सगळ्यांना माहिती आहे, त्याची राजकीय कारण तुम्हाला माहिती आहे, ते काय आम्ही सांगत नाही. एकदा पालकमंत्र्याचा जो काही थोडासा विषय शिल्लक आहे तो या महिन्याभरात सॉल्व्ह होईल. त्यानंतर सर्व एसीओ नेमले जातील. एसीओना पक्षाने खूप महत्व दिलेलं आहे. त्यांना केवळ सर्टिफाय करण्याकरता नाही तर 14 प्रकारचे विविध अधिकार देऊन त्या पदाला राजकीय महत्व राहुल साहेब महसूल मंत्री यांनी दिलेले आहे. भविष्य काळामध्ये एसीओ हा त्या बूथवरचा त्या गावाचा प्रतिष्ठित नागरिक असेल अशी व्यवस्था पक्षाने केली आहे. म्हणजे महिनाभरामध्ये ती प्रक्रिया आम्ही ही निवडणुका पूर्ण झाल्या, चव्हाण साहेब अध्यक्ष झाले की पहिल्यांदा तातडीने एसीओ भरण्याची प्रक्रिया पक्ष सुरू करणार आहे.
तुमच्या सोबत फारसा दिसत नाही, याबद्दल काय वाटतं? आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपण त्यांना सोबत घेऊन लढणार का?
बघा, ज्या ठिकाणी महायुती म्हणून उमेदवार दिला जातो, तुम्ही बघितलं असेल की महायुती म्हणून शिवसेनेचा उमेदवार होता, त्यामुळे आम्ही भारतीय जनता पार्टीने निष्ठापूर्वक महायुतीने दिलेल्या उमेदवाराचं काम केलेलं आहे. त्याचप्रमाणे त्या उमेदवाराचं कोणी काम करावं, इतर पक्षाची भूमिका सांगणारे आम्ही कोणीही नाही, परंतु महायुती म्हणून भक्कमपणे काम करतो. माझ्या ग्रामपंचायतमध्ये माझी युती माझ्या इतर मित्र पक्षाबरोबर आहे, राष्ट्रवादी बरोबर आहे, इतर ठिकाणी दुसऱ्या कोणत्या पक्षाबरोबर आहे. संपूर्ण ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी ज्या प्रकारची युती, जसं बिनेदार साहेबांनी थोड्या वेळापूर्वी सांगितलं की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आपल्याला कुठे यश येईल त्या प्रकारची युती करण्याचे अधिकार स्थानिक नेत्यांना दिलेले आहेत आणि पक्ष त्यामध्ये योग्य ते मार्गदर्शन करून त्या प्रकारच्या युत्या घडवीत असतो. त्यामुळे असं कुठेही मानण्याचं कारण नाही की आम्ही महायुतीचं कुठेही पाळत नाही. 100% भारतीय जनता पार्टी कर्जत तालुक्याकडून महायुती म्हणून आम्ही सन्मान राखतो. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टी हा पक्ष नसून एक आमचा परिवार आहे.
आणि परिवार आम्ही मानतो, त्यामुळे परिवारात जसं ज्येष्ठांना जसा मान सन्मान असतो तसा उचित मान सन्मान सर्वांचा राखून सर्वांचा सहभाग आणि सर्वांना योग्य तो न्याय देऊ. जसे आमचे पक्षाचे संस्थापक आहेत आपले पंडित दीनदयाल उपाध्याय यांनी जसं अंत्योदयाचा एक सर्वसामान्य माणसाला सोबत घ्या, त्यांचा उन्नती करा, त्यांचा विकास करा, त्याप्रमाणे आम्ही भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक सदस्याचा मान सन्मान राखून त्यांचा उचित सन्मान राखूनच प्रत्येक कार्यक्रम करत असतो आणि यापुढे तसेच कार्यक्रम आम्ही करतो.
केवळ कर्जत पुरता नाही, अनेक ठिकाणी पाणी योजना बंद आहेत, काही अर्धवट झाले, काही थोड्या निधीमध्ये रखडलेले आहेत. या महिन्याभरामध्ये आमचे दोन्ही नेते हे संबंधित विषयाकरता बैठक लावणार आहेत. त्यामध्ये या विषयी पुढे सरकण्याकरता आम्ही आमचा पक्ष गंभीरपणे प्रयत्न करतोय.